नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 24 फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी या दिवशी आलेली आहेत maghapornima. धार्मिकदृष्ट्या माघ महिना हा खूप विशेष आणि महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक तिथी ही सुद्धा अगदी महत्त्वाची आहे आणि यामध्ये maghapornima जी आहे तर ही हिंदू धर्मातील सर्व महत्त्वाच्या उत्साहापैकी दिवसापैकी एक आहे. या दिवशी बघा, दान स्नान या दोन गोष्टींना अतिशय महत्त्व दिलं जातं. पवित्र नद्यांमध्ये स्नान जर केलं तर आपली वाईट कर्म आणि कळत नकळत आपल्या हातून काही पापं झालेली असेल तर ती नष्ट होतात असं म्हटलं जातं. या माघ महिन्यातील हे पवित्र स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होतं तर माघ पौर्णिमेला समाप्त होत असतं. तर बघा, माघ पौर्णिमेच्या दिवशी आपण देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. या दिवशी आपण या देवतांची पूजा करत असतो. त्याचबरोबर maghapornima जी आहे तर ही सर्व शुभ कार्यांना सुद्धा समर्पित असते. म्हणजे या दिवशी अनेक शुभ कार्य सुद्धा केली जातात. maghapornima जी आहे तर ती विवाहासाठी सुद्धा खूप शुभ मानली जाते. त्याचबरोबर एखादा नवीन व्यवसाय, गृहप्रवेश यासाठी सुद्धा अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी बघा, आपण काही उपाय जर केले तर व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला मोक्षसुद्धा प्राप्त होतो. आणि म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या 24 फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी आपल्या घरामध्ये एक फळ हे घेऊन यायचं आहे. हे फळ आपल्या घरामध्ये आणल्यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख, संकट, अडचणी, आजारपण, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदेल आणि माता लक्ष्मीचा सदैव आपल्या घरावरती आशीर्वाद राहील. तर अशी कोणती वस्तू आणायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या माघ पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तर तो 23 फेब्रुवारीला दुपारी 3:33 होणार आहे आणि समाप्ती 24 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:59 होणार आहे. आणि म्हणूनच उदय तिथीनुसार आपल्याला maghapornima जी आहे तर ती 24 फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी साजरी करायची आहेत. सेवा आणि उपायसुद्धा याच दिवशी करायचे आहेत. तर बघा, आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये जे फळ आणायचं आहे ते फळ म्हणजे धोत्र्याचं फळ आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. हे धोत्र्याचं फळ तुम्हाला कुठे भेटेल तर पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी, त्याचबरोबर सोमवारी जिथे फुल भंडार असतं त्या फुल भंडारामध्ये तुम्हाला नक्कीच हे धोत्र्याचं फळ भेटून जाईल. किंवा तुमच्या शेजारी झाड असेल तर तिथून सुद्धा तुम्ही हे फळ आणलं तरीही चालेल. धार्मिकदृष्ट्या या फळाला म्हणजे धोत्र्याच्या फळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धोत्र्याचं फळ जे आहे ना ते महादेवांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी धोत्र्याचं फळ जर अर्पण केलं तर आपल्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. आणि जर आपण पौर्णिमेच्या दिवशी हे फळ आपल्या घरामध्ये आणलं तर आपल्या घरातली वाईट शक्ती, नकारात्मकता, सतत आपल्या घरामध्ये आजारपण असेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, सतत घरामध्ये भांडणं होत असेल, कटकट होत असेल तर यासाठी हे फळ या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात घेऊन यायचं आहे. घरामध्ये आणल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला ते स्वच्छ धुवून काढायचं आहे. धुतल्यानंतर ना काय करायचं आहे, तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि त्याला तुम्हाला पिवळं करायचं आहे. पिवळं केल्यानंतर ना तसंच तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. त्याला पिवळं करण्याच्या अगोदर आपल्याला एक दिवा आणि अगरबत्ती आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करून घ्यायची आहे. हे धोत्र्याचं फळ जे आहे ते प्लेटमध्ये आपण आपल्या देवघरामध्ये ठेवल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, या फळावरती तुम्हाला मी काही सेवा सांगणार आहे, तर या सेवा तुम्हाला करायच्या आहे. सर्वप्रथम याला तुम्ही धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्या. तुमच्याकडे भस्म असेल तर भस्म आवर्जून या फळावरती टाका आणि त्याचबरोबर पांढरी जी फुलं असतात तर ती सुद्धा तुम्हाला या फळाला ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता काही सेवा सांगते मी, त्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. जी फळाची आपण ज्या प्लेटमध्ये हे फळ ठेवलं आहे ना ती प्लेट तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आणि यानंतर ना तुम्हाला 3 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण तुम्हाला करायचं आहे. आणि यानंतर हे अभिमंत्रित झालेलं फळ जे आहे तर हे तुम्हाला एक पिवळ्या कलरचं कापड घ्यायचं आहे. त्या कापडामध्ये तुम्हाला हे फळ बांधायचं आहे. यासोबतच तुमच्याकडे जर चिमूटभर काळे तीळ असतील तर ते काळे तीळ टाका आणि याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर ना ही पोटली जी आहे तर ती आपल्याला काही तासासाठी आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. यानंतर सायंकाळी जो प्रदोष काळ होतो तर प्रदोष काळामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ती पोटली जी आहेत ना ती तुम्हाला उचलायची आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला बांधायची आहे. आतमधून बांधा, बाहेरून बांधा, डाव्या किंवा उजव्या कोणत्याही बाजूला तुम्ही ही पोटली बांधू शकतात.
तर बघा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो ना ते आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते. लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी ती सुद्धा तिथूनच येत असते. चांगली लोकं वाईट लोकं सुद्धा तिथूनच येत असतात. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा सुद्धा तिथूनच येत असते. जर आपल्या घरावरती अशी पोटली जर बांधली तर सदैव आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच प्रवेश करेल, घरामध्ये लक्ष्मीच प्रवेश करेल. कुठल्याही प्रकारची नकारात्मकता किंवा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये येणार नाही आणि यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. घरामध्ये वादविवाद होत असतील तर ते सुद्धा बंद होईल. काही वारंवार दुःख असेल, अडचणी असतील तर त्यासुद्धा नष्ट होतील. म्हणून तुम्ही या पौर्णिमेच्या दिवशी हा एक उपाय नक्की करून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा हा दिसून येईल. त्याचबरोबर तुमचा एखादा व्यवसाय असेल, म्हणजे जसं दुकान असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली बांधू शकतात. जर आपल्या व्यवसायामध्ये काही अडचण येत असेल, व्यवसाय चांगला चालत नसेल, हॉटेल असेल, पार्लर असेल किंवा किराणा दुकान असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही जी पोटली आहे ना ही बांधू शकतात. यामुळे सुद्धा आपल्या दुकानावर काही नकारात्मकता असेल तर ती दूर होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.